नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी पॅटर्न कसे तयार करायचे हे पाहायचं आहे. म्हणजे आपल्याला 5 मिनिटात ब्लाऊज कटिंग करता येईल. जेव्हा आपण पेपर पॅटर्न घरी तयार करून ठेवतो त्यावेळेस आपल्याला जेव्हा हवं तेव्हा आपण अगदी 5 मिनिटात आपण ब्लाऊज कटिंग करू शकतो. तर त्यासाठी पहा आपण पेपर पॅटर्न तयार करून ठेवायचे आहेत. तर या इथे मी साधा पेपर घेतलेला आहे, न्यूजपेपर. तुम्ही या इथे कार्डशीट पेपर वापरून तुम्ही पेपर पॅटर्न तयार करून ठेवू शकता. तर 36 साईजचा आपण या इथे पॅटर्न तयार करणार आहे. तर त्यासाठी या इथे मी सर्व मापे तुम्हाला सांगितलेली आहेत, लिहून ठेवलेली आहेत. तर उंची आहे 13, छाती आहे 36, कंबर आहे 30, पुढचा गळा 6, मागचा गळा 10, कटोरी 5 आहे. आणि या इथे आपण पॅटर्न तयार करणार असल्यामुळे बाहीची उंची मी या इथे 9 इंच घेतलेली आहे. सध्या आपला लांब बाहीचा ट्रेंडिंग चालू आहे, त्यामुळे आपण या इथे लांब बाही कटिंग करणार आहोत. शोल्डर या इथे 5.5 इंच आणि मुंडा 6 इंच घेणार आहे. तर चला आपण आता पॅटर्न तयार करायला घेऊया. तर या इथे ही सर्व मापे तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला काही बदल करायचे असतील उंचीमध्ये वगैरे तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार या इथे उंची घ्यायची आहे. तर या इथे मी पेपर घेतलेला आहे आणि जी ओपन बाजू आहे ती माझ्याकडे मी केलेली आहे, म्हणजे स्वतःकडे करायची आहे. तर या इथे सर्वात पहिल्यांदा आपण ब्लाऊजची उंची घेऊया. नेहमी आपण उंचीमध्ये 1 इंच प्लस करत असतो. तर ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 14 इंचावरती या इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर या इथे पहा अशा पद्धतीने या इथे 14 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता या इथे एक लाईन आखूया, म्हणजे हे झालं आपलं उंचीचं मार्किंग. आता डीप नेक आहे तर आपण या इथे शोल्डर घेणार आहे 5.5 इंच आणि मुंडा घेणार आहे 6 इंच. या इथे तुम्ही 5.25 इंच शोल्डर घेतलं तरी चालेल, पण 5.5 इंच परफेक्ट बसतात. आता मुंडा 6 इंच, 6 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथे एक उभी लाईन ओढून घ्यायची आहे. आता आपण जे 6 इंचावरती पॉईंट दिलाय तिथून पुढे आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. ही झाली चेस्टची लाईन. आता या इथे पहा ही मुंड्याची लाईन आहे, हा स्ट्रेट लाईन उंचीचं मार्किंग झालं आणि इथे आपण चेस्टचं मार्किंग करण्यासाठी ही लाईन आपण ओढून घेतलेली आहे. आता या लाईनवरती आपण छातीचं मार्किंग करूया. छाती 36 आहे तर त्याचा चौथा भाग 9 इंच होतो. तर 9 इंचावरती या इथे पॉईंट देऊन घ्यायचा, त्याच्या पुढे 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तुम्हाला 2 इंच मार्जिन लागत असेल तर 2 इंच घ्या. 30 इंच कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो 7.5, 1 इंच टक्ससाठी मिक्स करून 8.5 इंचावरती पॉईंट दिला आणि त्याच्या पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता ही जी फिटिंगची लाईन आहे ही जोडून घेऊ आणि त्याच्या पुढे मार्जिनची लाईन आपण जोडून घेऊया.
आता मुंड्यामध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पहा, तुम्हाला मुंड्यामध्ये जर घोळ येत असेल तर या इथे 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. एक पॉईंट आपण 1.25 इंचावरती दिलेला आहे. त्या पॉईंटवरून आपला पाठीमागचा मुंड्याचा आकार येणार आहे आणि एक पॉईंट आतमध्ये 0.75 इंचावरती द्यायचा आहे, तर तिथे आपला पुढचा मुंडा येणार आहे. म्हणजे सुरुवातीला आपण 0.75 इंच पुढच्या मुंड्याचा पॉईंट देऊन घ्यायचा आणि नंतर आपण 1.25 इंचाचा एक देऊन घ्यायचा. मुंड्याला आकार देण्यासाठी या इथे पूर्ण जी मुंड्याची उंची असेल त्याचा मध्य करायचा आणि आकार द्यायचा आहे. तर हा आकार 1.25 इंचाचा जे आपण पॉईंट घेतलेला आहे त्यावरून दिलेला आहे आणि फिटिंगची जी लाईन आहे तिथे थोडं खाली घेऊन जायचं, म्हणजे आर्महोलमध्ये मुंड्यामध्ये फुगा येत नाही. तर पहा या इथे मुंड्याचे दोन्ही आकार किती छान आणि परफेक्ट आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही आकार द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही. या इथे मी 2.25 इंच गळा रुंदी घेणार आहे, कारण या इथे डीप नेक आहे. आता पुढचा गळा 6 इंच आहे, तर 6.5 इंचावरती मी या इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता या इथे पुढच्या गळ्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेऊया. 2.5-2.5 इंचावरती आधी पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. तर पहा, मी दोन्ही बाजूला 2.5-2.5 इंच असे पॉईंट दिले आणि ही लाईन आपली क्रॉसपट्टीची ओढून घेतली. आता या इथे या क्रॉसपट्टीला आपल्याला आकार द्यायचा आहे, तर 0.75 इंच ते 1 इंच आपल्याला वरती जाऊन एक पॉईंट द्यायचा आहे. तर मी या इथे 0.75 इंचावरती पॉईंट देणार आहे. आता या इथे पहा, अशा पद्धतीने 0.75 इंच वरती जायचं आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने क्रॉसपट्टीलाही आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. आता कटोरीचं मार्किंग करून घेऊया. कटोरीचं मार्किंग करताना ब्लाऊजवरती जी कटोरी असेल त्याचं मार्किंग करायचं आहे. या इथे मी 5 इंचावरती कटोरी घेतलेली आहे. कुणाला मोठी कुणाला छोटी कटोरी लागते, तर त्यानुसार आपण या इथे बदल करायचे आहेत. तर 5-5 इंचावरती पॉईंट दिल्यानंतर अशी एक सरळ लाईन ओढून घेतलेली आहे कटोरीला आकार देण्यासाठी. आता गळ्याजवळ 1 इंच वरती पॉईंट द्यायचा आहे आणि इथून तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे.
आणि इथं कटोरीला आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा, म्हणजे कटोरीला आकार आपल्या परफेक्ट येतो आणि छान ही कटोरी दिसते. या इथे तुम्ही पाहू शकता कटोरीला एकदम परफेक्ट आकार आलेला आहे, अगदी सुंदर आकार आलेला आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तुम्हीही या पद्धतीने ड्राफ्टिंग करा, अजिबात तुमचं ब्लाऊज चुकणार नाही. तर आता या इथे पहा, मुंड्याचा जो आकार कट करताना आपण जो पॉईंट खाली घेतलेला आहे तिरका, तिथून आपल्याला मुंडा कट करायचा आहे. इथून आपल्याला मुंडा कट करायचा आहे आणि पाठीमागचा मुंडा कट करत जायचा आहे, कारण आपला या इथे दोन्ही पार्ट, पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट आपले बरोबर निघणार आहेत. आता हे दोन्ही पार्ट सेपरेट करायचे. तर हा पाठीमागचा भाग आहे, तर त्याच्यावरती आपण गळ्याचं ड्राफ्टिंग करून घेऊया. मी या इथे गळा कट करत नाही, तर गळा रुंदी मी 2.25 इंच घेतलेली आहे. पाठीमागचा गळा 10 इंच आहे, तर 10.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आणि या इथे 2.5 इंच खालच्या साईडला रुंदी घ्यायची आहे आणि एक बॉक्स करून या इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. या इथे थोडं झूम झालं त्यामुळे गळ्याचा आकार ड्राफ्ट करताना या इथे दिसलेलं नाही. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने या इथे गळ्याचं ड्राफ्टिंग केलेलं आहे. मी पेपरवरती गळा कट करत नाही, ब्लाऊजवरती गळा कट करते. कधी कधी काय होतं, पेपर पॅटर्न जेव्हा आपण ब्लाऊज पीसवरती ठेवतो तेव्हा व्यवस्थित पॅटर्न नाही ठेवता आला तर कधी कधी गळ्याची रुंदी तरी वाढते, नाहीतर शोल्डर वाढतं, हे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे मी या इथे पाठीमागचा गळा कट केलेला नाही, तसंच ब्लाऊज पीसवरती पॅटर्न ठेवायचा आणि नंतर ब्लाऊज पीसवरतीच गळ्याचं ड्राफ्टिंग करून गळा कट करायचा आहे. आता या इथे पहा, आपण फ्रंट पार्टचं कटिंग करून घेऊया. मी सर्वात पहिल्यांदा मुंड्याचा जो आकार आहे तो कट करून काढला. कधी कधी विसरलं जातं, त्यासाठी आपल्याला या इथे पुढच्या मुंड्याचा जो आकार आहे तो कट करून काढायचा आहे. क्रॉसपट्टी कट करून काढली आणि आता ही कटोरी ही आपल्याला सेपरेट करायची आहे. तर तुम्ही या इथे पहा, क्रॉसपट्टी, साईडचा भाग आणि जी कटोरी आहे या तिन्ही पार्टचे आकार किती परफेक्ट आलेले आहेत. आता आपल्याला ही कटोरी वाढवायची आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे, सेपरेट एक पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती कटोरी आपल्याला वाढवायची आहे. तर ही कटोरी जी आहे मूळ कटोरी, ती आपण या इथे आहे अशी ड्रॉ करून घ्यायची.
या इथे मी तुम्हाला अगदी सावकाश असं सांगितलेलं आहे कशा पद्धतीने ड्राफ्टिंग करायचं आहे. आता या इथे पहा, पाव इंच आपल्याला वाढवायचं आहे हुकाय पट्टीच्या साईडला आणि इथे अर्धा इंच वाढवायचं आहे. आता दोन्ही साईडून आपण सव्वा सव्वा इंच कटोरी वाढवून घेऊया. जर तुम्हाला इथे पप अजून हवा असेल तर या इथे दीड दीड इंचाने तुम्ही कटोरी वाढवली तरी चालेल. या इथे दोन्ही साईडला मी सव्वा सव्वा इंच मार्किंग करून घेतलं. आता या इथे पहा, ही जी वाढवलेली आहे भाग त्याचाही आपल्याला मध्य करायचा आहे आणि जे काही येईल ते ते एक पॉईंट देऊन तिथून खाली आपल्याला सव्वा इंच कटोरी वाढवायची आहे. आता जो आपण सेंटरला पॉईंट दिलेला आहे तो पहा, जे कटोरीचे टोक आहे त्याच्या बरोबरीने आपला हा पॉईंट आलेला आहे, त्यामुळे हे ड्राफ्टिंग आपलं अगदी बरोबर आहे. म्हणजे कटोरीचा जो टक्स आहे तो तिरका जात नाही. तर अशा पद्धतीने या इथे मी कटोरीला आकार देऊन घेतला. आता या साईडला हुकाय पट्टी असते तो भाग आपण जोडून घ्यायचा आहे आणि या इथे थोडं पाव इंच वरती जाऊन असं कटोरी जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं कटोरीचं ड्राफ्टिंग कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपण हे कट करून काढूया. आपण कटोरी वाढवल्यानंतर ही कटोरीचा आकार बदललेला नाही, खूप छान असा परफेक्ट आकार आलेला आहे, जास्त पसरट नाही झाली. अशा पद्धतीने तुम्ही ड्राफ्टिंग करायचं आहे. तर या इथे पहा, एकदम परफेक्ट आपली कटोरी तयार झालेली आहे. आता काय करायचं, हे असं कटोरीचा सेंटर करायचा आणि जे काही थोडं एक्स्ट्रा असेल ते आधीच पेपरवरती कट करून काढायचं, म्हणजे ब्लाऊज पीसवरती कमी जास्त होत नाही. तर आता आपण बाहीचं कटिंग पाहूया. या इथे तुम्हाला हवी असेल तर दोन्ही बाही तयार करू शकता, एक छोटी बाही किंवा मोठी बाही दोन्हीही तयार करून ठेवू शकता. तर या इथे मी फक्त तुम्हाला लांब बाहीचं कटिंग दाखवणार आहे. बाहीची उंची घेतलेली आहे 9 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 10 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि या इथे उंचीचा जो पॉईंट दिलेला आहे तिथे मार्किंग करून घेऊया.
आता बाही रुंदी 9 इंच घेणार आहे. छातीचा चौथा भाग करून या इथे बाहीची रुंदी घ्यायची आहे. इथे एक लाईन ओढून घेऊन बॉक्स तयार करून घ्यायचा. आता कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली आपण 3.5 इंच घेणार आहे, कारण ही लांब बाही आहे. 9, 10, 11 इंचाची जेव्हा बाही असते तेव्हा या इथे 3.5 इंचच घ्यायचं आहे, म्हणजे बाहीमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, जो घोळ येतो तोही येत नाही. या इथे 1.5 इंच मी घेतलेला आहे, या इथे 1 इंच. आता 1.5 इंचाचा जो पॉईंट दिलाय तिथून आपण अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे आणि या लाईनचा आपल्याला मध्य करायचा आहे. अशा पद्धतीने पहा, मी इथे दाखवत आहे, या पद्धतीने तुम्ही असा मध्य करून घ्या. आणि वरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला 0.25 इंच. आणि इथून आपल्याला बाहीला आकार द्यायला स्टार्ट करायचा आहे. जो अर्धा इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथून आपण पाठीमागच्या साईडचा बाहीचा आकार तयार करून घेत आहोत. आता इथून थोडं 0.25 इंच असं खाली जाऊन आकार द्यायचा आहे. हा झाला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार पहा, जो 0.25 इंचाचा पॉईंट दिलाय तिथून आपल्याला असा पानाचा आकार तयार करत यायचा आहे. आणि या इथे आकारही एकदम परफेक्ट छान असे आलेले आहेत. दंडघेर या इथे 5.5 इंच आहे. तर 5.5 इंचावरती आपण एक पॉईंट देऊन घेऊया आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर या इथे 2 इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकता. आता हे जोडून घेऊया फिटिंगच्या लाईनी. आणि अशा प्रकारे या इथे एकदम सुंदर असं आपलं बाहीचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. बाहीचा आकार किती सुंदर आलेला आहे तुम्ही या इथे पाहू शकता. बघता क्षणी हे समजतं की बाहीचं आपलं कटिंग हे परफेक्ट आहे. आता बाही ओपन करूया आणि जो पुढचा आकार आहे तो कट करून काढूया.
अशा प्रकारे आपलं बाहीचं कटिंग आणि ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता मी जे हे न्यूजपेपरवरती कटिंग केलेले आहे ते तुम्ही कार्डशीट पेपरवरती तयार करून ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपले फ्रंट पार्ट, बॅक पार्ट आणि स्लीव्ज एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आणि हे आपले पॅटर्न आहे असे ब्लाऊज पीसवरती ठेवायचे आणि ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर या इथे माझी एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी आपल्याला अर्धा इंचाने कपड्यावरती वाढवायची आहे, ते पण फक्त उंचीमध्ये, रुंदीमध्ये नाही. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.